सांगली जिल्ह्यातील नांद्रे गावाच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने तब्बल रुपये दोन कोटींचा विशेष निधी मंजूर करून मोठा दिलासा दिला. सांगली विधानसभेचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या सातत्यपूर्ण आणि प्रभावी पाठपुराव्यामुळे हा निधी मंजूर झाला असून गावातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पायाभूत विकास कामांना आता गती मिळणार आहे. बावन्न वर्षांनंतर नांद्रे येथे भव्य पंचकल्याण प्रतिष्ठान महामहोत्सव. नांद्रे गावात जैन धर्मियांचा पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि अत्यंत प्रतिष्ठेचा पंचकल्याण प्रतिष्ठान महामहोत्सव दोन फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत होणार आहे. या ऐतिहासिक महोत्सवासाठी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, मंत्रिमंडळातील अनेक मंत्री आणि प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत. महोत्सवाच्या तयारीसाठी गावातील रस्ते, चौक आणि इतर मूलभूत सुविधांचा दर्जा उंचवण्याची तातडीची गरज ग्रामस्थांनी व्यक्त केली होती. यावर आमदार सुधीरदादांनी तातडीने कारवाई करत ग्रामीण विकास आणि पंचायती राज मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्याकडे निवेदन सादर केलं व समक्ष भेटून निधीची मागणी केली. ग्रामस्थांच्या अपेक्षा आणि महोत्सवाच्या महत्त्वाचा विचार करून शासनाने तातडीने रुपये दोन कोटींचा विकास निधी मंजूर केला. या निधीच्या माध्यमातून रस्त्यांचं डांबरीकरण, मुख्य चौकांचं सुशोभीकरण, गावातील प्रलंबित मूलभूत सुविधा कामं, महोत्सवासाठी आवश्यक सुविधांचं उन्नतीकरण या सर्व कामांना आता गती मिळणार आहे. निधी मंजुरीची माहिती मिळताच गावात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. ग्रामस्थांनी हे दीर्घकाळाची प्रतीक्षा संपली असं समाधान व्यक्त केलं. पंचकल्याण समिती, ग्रामपंचायत आणि सर्व नागरिकांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचं मनापासून आभार मानले. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार विकास कामांना लवकरच प्रारंभ होणार असून कामे दर्जेदार आणि वेगवान पद्धतीने पूर्ण करण्यासाठी नियोजन सुरू झालं आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.